Story dot कॉमच्या या नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आता जालनामध्ये Deepak Borhade यांच्या उपस्थितस्थळी पंकजा मुंडे आणि गिरीश महाजन हे येऊन गेले, मात्र असं ठोस निर्णय यामध्ये झाला नाही. Deepak Borhade यांचं समाधान या ठिकाणी झालं नाही, त्यामुळे धनगर समाज बांधवामध्ये सुद्धा या प्रश्नाचं समाधान झालं नाही.
चला, खाली करा. चला, ज्याचं झालं नाही समोर चला.
अनेक समाज बांधव नाराज आहे. उद्या सकाळी लेखी आश्वासन दिल्यानंतरच उपोषण सोडू असं आश्वासन Deepak Borhade यांनी शिष्टमंडळाला दिले.
ज्याचं झालं नाही समोर चला, तिथं गर्दी करू नका, कोणी गर्दी करू नका.
जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत हे उपोषण मी सोडणार नाही. मात्र अशा प्रकारचे आश्वासन याही अगोदर अनेक वेळा दिले गेलेत, अनेक वेळा बोलले गेले, मात्र यावर सगळा धनगर समाज, धनगर समाजातले नेते, obc नेते समाधानी आहेत का, आपण त्यांना विचारूया. आपल्या सोबत आहेत obc नेत्या स्नेहा सोनटक्के, डॉक्टर स्नेहा सोनटक्के, त्यांना आपण विचारूया. ताई, तुम्ही तिथं जवळ होतात, काय नेमकी चर्चा झाली आणि समाधानी आहात का तुम्ही या?
हे बघा, आज दीपक भाऊंनी 11वा दिवस आज उपोषणाचा आहे.
तेव्हा समाज बांधव, गर्दी करू नका, गर्दी करू नका, ऐका, शांततेनं भेट होईल, शांततेनं भेट होईल. चला, ज्याची भेट झाली ते खाली चला, चला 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 चला.
11व्या दिवशी सरकारला जाग आलेली आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम आम्ही सरकारचा जाहीर निषेध करतो.
समाज बांधव, जे भेट झाली त्यांनी खाली चला पटकन, चला लवकर,
पण आमच्या पंकजाताई ज्या पालकमंत्री आहेत जालन्याच्या, त्यांना उशिरा का होईना जाग आल्या आणि गिरीश भाऊ महाजन जे संकटमोचक भाजपसाठी काम करतात ते सुद्धा आले, पण दोनच मंत्री आले.
खालून जा, पाठीमागं खालून जा, बरोबर. चला खाली या,
इतके दिवस 11 दिवस झाले त्यांना जागच आली नाही.
चला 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 चला, खाली या.
स्थानिकचे आमदार आले आणि कलेक्टर मॅडम सुद्धा आज आल्या. म्हणजे हे इतका शासनाचा ढिसाळपणा आहे, धनगरांकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
ए दादा भाऊ, अरे बाबा, उपोषणाचा 10वा दिवस आहे, अडचण आहे, खालून नाही तू, खालून पाठीमागे ना, राज्यभरातून लोक यायला लागले.
जेव्हा लाखोच्या संख्येने, करोडोच्या संख्येने जनसमुदाय जालन्यामध्ये जमा झाला आणि सरकारच्या विरोधामध्ये जेव्हा वातावरण तयार झालं तेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी आज आमच्या दीपक भाऊंशी फोनवरून 10 मिनिटं चर्चा केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय की तुम्ही चर्चेला या, आपण चर्चेअंती प्रयत्न करूयात.
चला दादा, ए वैचा खाली घे सगळ्यांना, चला माफ करा, पण काय करणार नाही, आपला सगळ्यांचा कर्तव्य भाऊची काळजी घेणं.
तुम्ही ज्या मागण्या मांडल्या त्यांनी आपण जे सुप्रीम कोर्टाचे जजेस असतील किंवा सगळे तज्ज्ञ तुमची कुणी टीम असेल त्यांना घेऊन चर्चा करू.
तुम्ही असं केलं कसं चालेल? चला सगळ्या, ए वीर घे खाली सगळ्यांना, घे, माफ करा, पण गत्यंतर नाही चला, आता विलाज नाही.
पण असे आश्वासन धनगर समाजाची भावना की 2014च्या कॅबिनेट पासून आदरणीय देवेंद्र भाऊ देतात, पण आमचं सर्टिफिकेट कधी देणार?
चल भाऊ, चला काका, चला समोरचे पण दादा
36 नंबरला धनगर समाज हा एसटी मध्ये असताना पळवाटा कशासाठी?
पाठीमागं अडचण असं राहून चला, पुढं सरका, पुढं सरका, पुढं सरका.
म्हणजे तुम्ही एका समाजाला एक नाही, ह्याच जालन्यामध्ये आज आंदोलनाचं केंद्रबिंदू बनलेलं आहे. जालन्यामध्ये आमचा बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल, ऑलरेडी एसटी मध्ये आहे, तरी पण तुम्ही पळवाटा काढताय, ह्याच्यामुळे समाज नाराज झालेला आहे.
एकही आता पत्र वर देणार नाही.
पण दीपक भाऊंशी चर्चा पॉझिटिव्ह झाली असा लक्षात येत आहे.
ए चल भाऊ, दीपक, दीपक खाली घे त्यांना, दीपक, दीपक खाली घे त्यांना, खाली घे,
त्याच्यावरून असं सांगण्यात येते की बाबा उद्या परत एकदा पंकजाताई येणार आहेत आणि दीपक भाऊंची समजूत काढणार आहेत. आणि तो शासनाचा जो GR आहे, म्हणजे GR म्हणजे काय, लेखी आश्वासन की आम्ही तुमची बैठक लावू आणि कशा पद्धतीने याच्यावर पुढे गेलं पाहिजे.
खाली. कोणीही पत्र वर येऊन समर्थन देणार नाही, त्यासाठी समोर या आणि पाठिंबा द्या.
या संदर्भामध्ये पंकजाताई, आदरणीय पंकजाताईच्या माध्यमातून, म्हणजे आमच्याच घरातल्या व्यक्तीच्या माध्यमातून आमच्याकडे हातामध्ये काहीतरी एक कागद मिळणार आहे उद्या.
ए भाऊ चला, पाठीमागे अडचण निर्माण झाली, चला सगळ्याच बांधवाला भेटायचंय.
पण दीपक भाऊ सर्वस्वी सगळ्यांना आव्हान केलेले दीपक भाऊंनी की सगळे जे पण ज्येष्ठ आरक्षणाचे जे अभ्यासक आहेत महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत खारीचा वाटा उचललेला मोठा वाटा, आमदार, खासदार, मिनिस्टर जे आतापर्यंत, सगळ्यांना माझं आव्हान आहे की उद्या तुम्ही 12 वाजेपर्यंत इथे या.
चला ए भाऊ चल, ए दादा
आदरणीय दीपक भाऊंनी सुद्धा सांगितले उद्या तुम्ही इथे या आणि आपण फायनल निर्णय कशा पद्धतीने ड्राफ्ट आपण मुख्यमंत्र्याच्या ऑफिसमधून घेणार आहोत आणि इथून पुढे आपल्या आंदोलनाची दिशा संपणार नाहीये, आंदोलन संपणार नाहीये, आंदोलन उद्या उठणार नाही, दीपक भाऊंचं उपोषण उद्या सुटणार नाही असं आम्हाला वाटतंय आंदोलकांना. हीच भावना जनमानसामध्ये आहे.
नाही, लेखी आश्वासन मिळाल्यानंतर विचार करू असं Deepak Borhade.
दीपक भाऊ म्हणले की लेखी आश्वासनानंतर विचार करू, पण तो त्यांनी सांगितले की आम्ही आमच्या समाज बांधवांशी बोलू आधी, म्हणजे जे काही समाज बांधव नेते किंवा कार्यकर्ते अभ्यासक आहेत त्यांच्याशी बोलून आम्ही निर्णय घेऊ असं दीपक भाऊंनी म्हणलंय.
चला टेंभुर्णीकर पुढं
त्याच्यामुळे अद्याप तर आम्ही उपोषण सोडू असं कुठेही म्हणलेलं नाही,
चला दादा.
गेले 11-12 दिवसापासून हे उपोषण सुरू आहे आणि धनगर आरक्षण असेल, obc आरक्षणामध्ये, ओबीसीच्या आंदोलनामध्ये धनगर समाज नेहमी अग्रेसर राहतो.
तू भैया, तू पुढे, तू आहे स्वयंसेवक.
मात्र या आंदोलनामध्ये obc नेत्यांनी कुठं तर पाठ फिरवली असे वाटते. मोठमोठ्या obc नेत्यांनी, भुजबळ साहेब असतील, लक्ष्मण हाके असतील, आणखीन obc नेते या ठिकाणी आले नाहीत.
अजिबात तसं नाहीये. भुजबळ साहेबांचा आशीर्वाद धनगर समाजाच्या पाठीशी कायम आहे. तुम्हाला माहिती असेल की कायम धनगर समाजाच्या पाठीशी मोठा भाऊ म्हणून भुजबळ साहेबांनी आपली भूमिका बजावलेली आहे.
चला या पुढं,
आम्ही सगळे कोण आहेत? मी समता परिषदेची पदाधिकारी आहे, धनगर समाजाचे राज्य सरचिटणीस आहे आणि आमचे सगळेजण आहेत, हाके सर तर आहेतच, बाकी सगळे गोपीचंद पडळकर, काल लाखोचा समुदाय गोपीचंद पडळकरामुळे जमलेला आहे.
चला लवकर पुढं.
आमचे सगळे ओबीसीचे नेते दीपक भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, कारण आमचं जे आता ताटातलं ओबीसीचं आरक्षण होतं ते गेलेलं आहे आणि आमचं हक्काचं जे एसटीचं आरक्षण आहे 36 नंबरला ते पण देत नाही. म्हणजे तुम्ही मागासवर्गीयांना काय मागासवर्गीय ठेवायचं का? आमचं जे आरक्षण आहे ते घालवायचं आणि ज्यांचं आरक्षण नाही त्यांना GR करून तुम्ही आरक्षण दिलं. आम्ही म्हणत नाही त्यांना देऊ नका, त्यांना द्या, पण जे पण आता दुसरे पण भाऊ बसलेत ना, दुसऱ्याही भावाला द्या ना, दोन्ही भावाला समान न्याय द्या, हे आमचं सरकारकडे मागणी आहे.
दादा भाऊ समजून घ्या, भाऊ पण सगळे ऐका ना.
काय समाधानी आहात तुम्ही गिरीश महाजनांच्या?
हो. नाही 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 नाही, अजिबात नाही. कारण की मला असं वाटतंय की जे आता 11वा दिवस चाललेला आहे आणि 11व्या दिवशी जर सरकारला या गोष्टीची जाण होते किंवा जाणीव होते, मला असं वाटतं त्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही पिवळं वादळ बघितलं जालना जिल्ह्यामध्ये, त्या दिवशी तुम्हाला अशी थोडी सुद्धा त्या दिवसापासूनच यांना खरी भीती वाटलेली आहे.
प्लीज प्लीज प्लीज. अनेक महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून विद्वान यांना ह्या आरक्षणाचं ज्ञान आहे.
पण मला एक म्हणायचं आहे, इतका उशीर का? आणि आमच्या सगळ्या समाज बांधवांना एकच आज वाटत होतं की मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री साहेब या तिघांनी सुद्धा जे आज आपल्या महाराष्ट्रातले प्रथम नागरिक म्हणून आपण त्यांना बघतो, ते पालक म्हणून आपण त्यांना बघतो, त्यांनी इथे येणं खूप अनिवार्य आणि गरजेचं होतं.
ॲडव्होकेट लोक सगळेच मंडळी आता भाऊला भेटले तर भाऊचं खूप ज्ञान वाढले त्या बाबतीत. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही आता भाऊला एक्स्ट्रा ज्ञान देऊ नये, आराम करू द्या आता. ए दादा, ए भाऊ कुठले आता
ते आज इथे आले नाही याची खंत वाटते.
पंढरपूर.
आणि दुसरं एक महत्वाची गोष्ट म्हणजे जे काय आज चर्चा झालेली आहे इथे, ही एक म्हणजे समाधानकारक जी म्हणायला पाहिजे तशी झालेली नाहीये.
चल दादा, बैस बैस, एक एक फोटो.
म्हणजे जे आज मी समाज बांधव, आम्ही ज्यावेळेस ही सगळी चर्चासत्र झालं आणि मी खाली उतरलो, त्यावेळेस आम्ही समाज बांधवांशी चर्चा करत होतो, त्यावेळेस त्यांना जाणवलं की हे काही समाधानकारक नाहीये, हे सुद्धा गाजर दाखवण्याचा एक दुसरा एक मला असं वाटतं मार्ग आहे. कारण जर द्यायचंच असतं तर आज GRचं एखादी प्रत आली असती आणि मुख्यमंत्री साहेबांचा एक प्रतिनिधी म्हणून जरी ठीक आहे मंत्रिमंडळातले लोक आहे, राज्य मंडळातले लोक आहेत, पण एखादा प्रतिनिधी म्हणून जरी आला असता, एखादा त्यांचा PS PA कोणी जरी आलं असतं तर समाधान वाटलं असतं नुसतं.
वैद्य भाऊ, वैद्य भाऊ, स्टेजवरचे खाली गेल्याशिवाय वर येऊ नका बाकीचे.
आणि मला एक म्हणायचं होतं की दुसरे जे आपले दीपक भाऊ बोर्हाडे आहेत त्यांना तर गरजेचंच आहे ना, ते समाजासाठी बसलेले, ते एक म्हणणारच आहे की मला वेळ द्या.
चला हे वैद्य भाऊ, आता याच्या पुढे फोटो बंद, ज्यांना फोटो काढायचा नाही कोणी चला आता.
लगेचच उठले आणि पाणी पिले आणि झालं उपोषण असं नाहीये. समाज बांधवाशी चर्चा केली जाईल, एक समिती बसवल्या जाईल, त्याच्यानंतर ही सगळी चर्चा होईल.
ए दादा चल, धन्यवाद आपले मनापासून, आपण एवढं दुरून आला.
आणि माझे दीपक भाऊ बोर्हाडे इतके स्ट्रॉंग आहेत की ते समाजासाठी आज इतक्या वर्षापासून लढतायत, तर ते कदाचित नक्कीच याच्यावर तोडगा काढतीलच.
खाली आता, खाली सरपंच खाली आता. वैद्य दीपक निका तिथून राहा या तुम्ही ऐका, खाली पाठवा आता.
आणि मला असं वाटतं मुंबईला जाऊन नक्कीच आम्हाला ST आरक्षण मिळेलच आणि ते घेऊनच येतील. इतक्या जिद्दी माणूस आणि संघर्ष केलेला माणूस आहे.
सर्व समाज बांधवांना विनंती की खाली जा, डॉक्टर लोक तपासणीसाठी आलेले आहेत.
आज निसर्ग देखील त्यांची परीक्षा बघतोय, पण हे पिवळं वादळ थांबलेलं नाहीये.
कृपया सर्व समाज बांधवांना विनंती की त्यांनी खाली जावं.
एकच सांगते, धन्यवाद.
डॉक्टरची
आपण पाहत आहात की या obc नेता, धनगर समाजातल्या महिला कार्यकर्त्या या सुद्धा सरकारच्या आश्वासनावर समाधानी नाही आहेत.
तपासणीसाठी आलेली आहे. विनंती सर्व समाज बांधवांना, कृपया खाली जा. एक 15-20 मिनिटासाठी सगळे खाली जा.
जोपर्यंत सरकार ठोस आश्वासन देत नाही, ठोस कृती करत नाही, तोपर्यंत आम्ही यामध्ये आमची कसलंही समाधान होणार नाही अशी वल्गना यांनी केलेली आहे.
पिस्तुल समाज बांधवांना विनंती, सर्व खाली जा. डॉक्टर लोकांची भावना तपासणीसाठी आलेली आहे, ते लोक झालेलं आहे.
कॅमेरामॅन दीपक साळुंसह मी प्रकाश, story dot com, Jalna.